नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, मानवत आणि परभणी या ठिकाणच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला काय बाजारभाव मिळालेले बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7785 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आहे मानवत या ठिकाणची, शेतकरी पिंपळगावचे, सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7800 रुपये क्विंटल. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7785 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7765 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7700 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7700 रुपये क्विंटल आणि रेंटच आहे 6950 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7685 रुपये क्विंटल.